जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग सर्वप्रथम आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. तर चला तर जाऊन मी सर्वप्रथम भगवद्गीतेची पूजा करून घेते. त्यानंतर तुळशीला पाणी घालून घेऊन तुळशीची पूजा करून नंतर आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. तर चला आता मी करून घेते भगवद्गीतेची पूजा. आणि बघू शकता तुम्ही आता माझी गीतेची पूजा करून झालेली आहे. तर काल आपण ज्या श्लोकाचा अर्थ जाणून घेतला होता त्याचं तात्पर्य आता आपण जाणून घेऊयात. काल मी तुम्हाला या श्लोकाचा अर्थ सांगितला होता, या श्लोकाचा अर्थ. तर आता आपण याचं तात्पर्य जे आहे ते जाणून घेऊयात. या ठिकाणी ब्रह्मणी शब्दाचा अर्थ कृष्ण भावना असा आहे. भौतिक जगत म्हणजे तीन प्राकृतिक गुणांचे एकत्रित प्रकटीकरण होय आणि याला पारिभाषिक शब्दात प्रधान म्हटले जाते. तर आज आपण या श्लोकाचं थोडंसं तात्पर्य जाणून घेतलं आणि बाकीचं याचं जे तात्पर्य आहे ते मी माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि पुढचं तात्पर्य खूपच सुंदर आहे, खूपच महत्त्वाचं आहे. तर ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आता मी तुळशीची पूजा करून घेते. हे बघा आता मी तुळशीची पूजा करत आहे. आणि बघा आता माझी तुळशीची पूजा करून झालेली आहे. आता आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात.
बघा, इथे आहे हरणी. आणि आता माझी हरणीची पूजा करून झालेली आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही जात आहोत शेतात. जेवण वगैरे करून आता आम्ही निघालेलो आहोत. आणि ज्या टीबकच्या नळ्या मी तुम्हाला दाखवल्या, तसंच ठिबक आमच्या दुसऱ्या शेतात पण केलेलं होतं. त्या शेतात पण ऊसच आहे आणि त्याच नळ्या आता आम्हाला गोळा करायच्या आहेत. तर चला, मी दाखवते आमचा या रानातला ऊस कसा आलेला आहे. आणि तुम्हीही मला नक्कीच कळवा की आमचा ऊस कसा आलेला आहे. बघा, आता आमच्या या टीबकच्या ज्या नळ्या आम्ही हातरल्या होत्या, त्या आता अशा खाली घ्यायला सुरू आहेत. हे बघा. आणि या बघा, या अशा नळ्या इथे खाली घेतलेल्या आहेत. इथं मम्मी या नळ्या अशा खाली घेते. आणि ऊस तर एकदम जबरदस्त असा आलेला आहे आमचा. हे बघा, या सगळ्या नळ्या आता खाली घ्यायच्या. आणि हा बघा आमचा ऊस. आणि इथं पूर्ण रानामध्ये आम्ही असं ठिबक केलेलं आहे. हे बघा. आणि तुम्हीही मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका की आमचा ऊस कसा आलेला आहे.
आणि चला आता मी तुम्हाला दाखवते आमचं नवीन घेतलेलं बोर. हे बघा.
सरळ वर आता खाली वर तिकडे उजव्या साईडला. गाड्या पडू देऊ नका.
आणि हे बघा, आता मी निघालेले आहे घरी. मम्मी मला म्हणत होती थांब थोडा वेळ, पण इतकं जास्त ऊन आहे ना, मला काही थांबावंसं वाटत नव्हतं तर रानात, त्यामुळे मी घरी निघाली आहे. आणि म्हणलं आधीच मी काय एवढी जास्त गोर दिसत नाही, उन्हानं आणखी काळी पडेल, म्हणून म्हणलं चला आता आपण जाऊयात घरी. आणि बघा आता मी घरी पोहोचली आहे. आणि घरी आले आले बघा असं कूलर लावून मस्तपैकी बसले, कारण ते एवढं गरम होत होतं ना, मला काही तिथे उभारूसुद्धा वाटत नव्हतं, काम करायचं तर लांबच. मी मग मम्मीला म्हटलं की माझी मी जाते आता घरी आणि घरी जाऊन बसते, कारण मला ऊन इतकं सहन पण होत नाही. असलं ऊन आहे ना, घराच्या बाहेरसुद्धा निघावंसं वाटत नाही आहे. आणि सगळ्यात जास्त गरम तेव्हा होतं जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे काहीतरी करतो, कारण ती गॅसची गरमी आणि वरनं ही वातावरणातली गरमी, आणि तिथे फॅन पण लावता येत नाही का तर गॅस विजेल म्हणून. त्यामुळे आणि घरी आल्यावर असं मस्तपैकी कूलर लावून बसल्यावर जरा असं बरं वाटतंय. तर चला आता आपण भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर काही मला सांगावंसं वाटत असेल की तू तुझ्या व्हिडिओमध्ये थोडंसं असं काहीतरी बनव, तर तेही तुम्ही मला सांगू शकता. तुमच्या बोलण्याचा काही मला राग येणार नाही, तर तेही तुम्ही मला कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर चला आता भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.